आले काय रे बाबा, झाली काय काका? रामदास काका काय कसं भातच जंगल कॅम्पिंग खतम केली, भातच आले. माय बाबा कुठं आहे? माय बाबा नाही दिसून राहिले अजून. ते रामलाल काका नाही, शामराव काका नाही, वासुदेव काका नाही. हे यायची झालीच नाही का कॅम्पिंग? हे राहिले वाटते नाही? अरे बुवा काय सांगू रमेश, काय सांगू तुले, मोठा घोळ झाला रे बुवा, मोठा घोळ झाला. काहून काका काय झालं? काय काय माय भिंत कायची जंगल कॅम्पिंग याची बहीण. हा त्या दिवशी गेलो तर वाघ बोमलला, रातभर त्या वाघ बोमलला, वाघाच्या भीतीनं झोपलो नाही माय बहीण. दुसऱ्या दिवशी उठलो तिकडे मग आपली बाई शामराव भाऊच्या घरची बाई काय भांडे धुवायला गेल्या वाटते दोघे तिघे, बाई चालली होती वाहून. हा त्याच्यामध्ये झालं झालं रे बा. मग आता म्हटलं चहा पाणी प्यावा, तर रामलाल भाऊ आणि हे तिघं गेले बा काळे आणाले, काळे आणाले गेले, माय बिन वापसच नाही आले. काय माय बिन काय जंगल कॅम्पिंग व्हायची बहीण तर. काय बोलता आई? काय म्हणते रामदास काका, वापस नाही आले म्हणते? कुठं गेले मग? हा कुठं गेले मग? शोधलं नाही का तुम्ही? शोधलं नाही का? गावात कसे काय येऊन गेले मग तुम्ही? त्याला शोधते ना सगळे जण, त्याला शोधलं काऊन नाही तुम्ही? वापस नाही आले म्हणता, कुठं गेले मग ते?
हा रमेश, ते कनी काडे आणायला गेले आणि ते पकडलं बाई पोलीस आईनं. बापा पोलीस आईनं पकडलं आणि नेलं जेलामध्ये.
काय बोलतो आई? पोलीस स्टेशन मध्ये नेलं त्याले जलात? तिघाली काय? शामराव काका, रामलाल काका न सरपंच काका तिघाली नेलं काय? मग पोलिसांनी कोणत्या आपल्या धुमाड साहेबांना पकडलं काय?
नाही रे, आपले फॉरेस्ट वाले न, फॉरेस्ट वाले पोलीस आईनं पकडलं.
ओ रे महाबीन, हे तर गोड झालं खरंच. आता रामदास काका आता काय करावं मग? आता त्याला सोडवायचं कसं? काय म्हटलं, काही काही हत्यार गी होते काय मा बाबा जवळ गी याच्या जवळ? तर पकडलं कसं ते? काय करत होते? हं? ए मा काय माहित कसं पकडलं नाही. म्हणजे याच्यापाशी तर कुऱ्हाड नाही, हिरा नाही, काय नाही, चाकू नाही होता ना, चाकू नाही होता. काड्या तोडत असतील, काड्या तोडत असतील, काड्या जमा केल्या असन, तर बस त्याच्यावरच तुम्ही लाकूड चोरे म्हणून पकडून नेलं बा. तर काय?
अरे हो रामदास भाऊ, मग यायची गाडी होती ना जंगलातच.
अरे हो हो हो, सरपंच भाऊची गाडी आहे मायबीन. आता माझजवळ होतं सामान. गोल्या ना रमेश जाता काय? गाडी घेऊन या सरपंच भाऊची. हं? मले नाही बा ते जमली, ते बुलेट आहे, मले नाही चालवणं जमली बा, तर आणलो नाही आम्ही, तिथंच आहे जंगलामध्ये आपलं तिकडे आहे का जरासं सवान नाही का तिकडे, जरासं झरणे गिरणे आहेत तिकडेच आहे. घेऊन येता काय? गाडी तर घेऊन येतो आम्ही, पण यायचं काय, यायले सोडवायचं काय, कसं काय करावं हे सांगा. गाडी तर घेऊनच येऊ. ते आता ये पा विजयानं मी चाललो जातो आपल्या धुमाळ साहेबाच्या पोलीस स्टेशनले, तिथं जातो, तिथं कंप्लेंट लिहितो, तिथं सांगतो, मग ते करते काय करते. धुमाळ साहेब आपल्याला ओळखतेच, त्याला माहीतच आहे आपण काही करू शकत नाही, आपण काही करणार नाही म्हणून. तर तिथं गेलो का सुटका होतेच समजा. चला मग काका, रामदास काका जाऊ लवकरात लवकर पोलीस स्टेशनले जाऊ पहिले आपल्या. हो हो हो, पहिले आपल्या पोलीस स्टेशनले जाऊ, तिथून मग सांगू, आणि तिथून मग ते लावते तिकडे फोन आणि बस सुटकाच होते मग. आणि तुम्ही रमेश गोल्या जा बरं पटकन ते गाडी घेऊन या सरपंच भाऊची. बरं बरं ठीक आहे, आम्ही घेऊन येतो गाडी गेली.
पत्या दादा, ओ पत्या दादा,
काय झालं बे? काय एवढं धावून राहिलं घोरपडीवानी?
पद्या दादा, त्या बाबाले, महाबाजीले आणि सरपंच काकाजीले पोलिसांनी पकडून नेलं म्हणते.
काय तुला कोणी सांगितलं बे? काही बी बोलता हट.
नाही ना पद्या दादा, खरंच ना. ते पाय सगळे आले, माझी आजी, तू आई सगळे आले जंगलातून आणि ते सगळे सांगून राहिले. रामदास काका आणि विजय काका गेले गेले पकड आणाले, त्याले आणाले गेले. त्या बाबाले, महाबाजीले, सरपंच काकाले आणाले गेले ते पोलीस स्टेशन मध्ये.
का बोलतो बे? आले सगळे? कुठं आहे मग? घरी तर नाही आली मग मग?
ते तिथं उभे आहे त्या झाडापाशी, सगळे तिथं उभे आहे तिथं. चला तुम्ही.
चाल बरोबर. कसं का पकडलं मा बाबाले तर काय केलं तर?
तू आलाही काय रे पद्या? हा, तुला गमतच नाही का हॉस्टेलात? गमतच नाही का तुले? सोमवारी तर गेला होता तू आणि आज अजून येऊनही गेला तू. हा, आणि कुठं चालला धावत धावत एवढा? गमतच नाही का तुले आता? गावाची हवा लागली का तुले आता? काय आला तू? हा, तर सण नाही वार नाही, काय आला?
आई, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, उद्याची सुट्टी आहे म्हणून आलो. आणि तू कुठं, तू तू नाही दिसली मला घरी, बाबाही नाही. तुम्ही दोघं कुठं गेले होते? सांगूनही जात नाही काय? फोन तर करायला पाहिजे होता मला.
त्याजवळ फोन होता का तुले फोन करून सांगू? आणि काऊन सांगू तुले? हा, तू तर हॉटेलात गेला होता, मग आम्ही इकडे कुठे जावं? तू काऊन आला तू? हा, तुला सांगून ठेवला ना त्या बापानं, कोणताही सणवार असल्याशिवाय येवाचं नाही, शनिवारी रविवारी येवाचं नाही. हा, चालला धावत गावाकडे कायच्यासाठी? काय आहे तुझ्या इथं गावाकडे? काम करायला येतं काय?
आई, तो विषय सोड, तू जाऊ देतो. बाबा कुठं एवढं सांग, बाबा कुठं आहे?
हाय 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 ते बाबा येतेत येतेत आता घरी.
आई, खोटं नको बोलू ना. कृष्णानं मला सगळं सांगितलं. जंगल कॅम्पिंगवर गेलते का तुम्ही? सगळे म्हणते जंगल camping, forest, rain forest camping करायला गेले होते तुम्ही नाही? आणि मग तिकडून बाबाले फॉरेस्ट पोलीसनं पकडून नेलं. माहित आहे मला सगळं माहित आहे. कृष्णानं सगळं सांगितलं मला, लपवू नको मापासून.
हो नेलं नेलं. तर गलत गैरसमज झाला, गैरसमज झाला त्याले फॉरेस्ट ऑफिसरले, तर म्हणून नेलं. तर गेले हे रामदास भाऊ गेले आणि ते आपले विजा गेला, गेले ते दोघं. तुला काय लेणं देणं? तू लहान आहे सध्या, तुला तू तू काय करतं? हा, तर अभ्यास कर पहिले. चल घरी येतं तर काय उन्हाळक्या करायसाठी येतं का घरी? घरी गेला उन्हाळा उन्हाळक्या करायला करायचा. हा
आता जातो मी पोलीस स्टेशन. कोणत्या कोणत्या ठिकाणी नेलं सांग मला. मा बाबाले पकडतेत काय? मा बाबानं काय केलं? चोरी केली होती काय?
नाही रे, चोरी नाही, काही नाही, काही नाही केलं होतं. त्याले काड्या करत होते ते बाबा, ते ह्या कृष्णाचा आबाजी सरपंच भाऊ काड्या करत होते. त्याले वाटलं फॉरेस्ट पोलीसले वाटलं का हे काड्या चोरून राहिले बा, लाकूड चोरे, लाकूड तोडे होय, त्याच्या याच्यावर नेलं त्याले. तर काही नाही, सोडतेत सोडतेत. एवढं काही सबूत आहे का त्याच्यापाशी? पकडून ठेवून सोडतेत. तू कायले टेन्शन घेतं?
आई, मला सांगतो, मी आता जातो तू.
हा चुप रे शायन्या, हायच केवढूकसा तू, छटाक भराचा तर नाही ना. म्हणले सांग म्हणले सांग. जाय, अभ्यास नाही होत असेल तर म्हशीसाठी भारा घेऊन ये, चल जाय.
पद्या दादा, ओ पद्या दादा, पद्या दादा, पद्या दादा.
काय झालं बे? काय एवढं धावून राहिलं घोरपडीवानी?
पद्या दादा, त्या बाबाले, महाबाजीले आणि सरपंच काकाजीले पोलिसांनी पकडून नेलं म्हणते.
काय तुला कोणी सांगितलं बे? काही बी बोलता हट.
नाही ना पद्या दादा, खरंच ना. ते पाय सगळे आले, मायाजी तू आई सगळे आले जंगलातून आणि ते सगळे सांगून राहिले. रामदास काका आणि विजय काका गेले गेले पकड आणाले, ते आणाले गेले त्या बाबाले, महाबाजीले, सरपंच काकाले आणाले गेले ते पोलीस स्टेशन मध्ये.
का बोलतो बे? आले सगळे कुठं आहे मग? घरी तर नाही आली मग मग
ते तिथे उभे आहे त्या झाडापाशी, सगळे तिथे उभे आहे तिथं. चला तुम्ही.
चाल बरोबर. कसं का पकडलं मा बाबाले तर काय केलं तर?
तू आलाय काय रे पद्या? हा तुला गमतच नाही का हॉस्टेलात? गमतच नाही का तुले? सोमवारी तर गेला होता तू आणि आज अजून येऊनही गेला तू. हा आणि कुठं चालला धावत धावत एवढा? गमतच नाही का तुले आता? गावाची हवा लागली का तुले आता? काय आला तू? हा तर सण नाही वार नाही, काय आला?
आई आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, उद्याची सुट्टी आहे म्हणून आलो. आणि तू कुठं तू तू नाही दिसली माझ्या घरी, बाबाही नाही, तुम्ही दोघं कुठं गेले होते? सांगूनही जात नाही काय? फोन तर करायला पाहिजे होता मले.
त्याजवळ फोन होता का तुले फोन करून सांगू? आणि काऊन सांगू तुले? हा तू तर हॉटेलात गेला होता, मग आम्ही इकडे कुठे जाऊ? तू काऊन आला तू? हा तुला सांगून ठेवलाय ना त्या बापानं, कोणताही सणवार असल्याशिवाय येवाचं नाही, शनिवारी रविवारी येवाचं नाही. हा चालला धावत गावाकडे, कायच्यासाठी? काय आहे तुझ्या इथं गावाकडे? काम करायला येतं काय?
आई तो विषय सोड, तू जाऊ देतो. बाबा कुठं एवढं सांग, बाबा कुठं आहे?
हाय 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 ते बाबा येतेत येतेत आता घरी.
आई खोटं नको बोलू ना, कृष्णानं मला सगळं सांगितलं. जंगल कॅम्पिंगवर गेलते का तुम्ही? सगळे म्हणते जंगल camping, forest rain forest camping करायला गेले होते तुम्ही नाही? आणि मग तिकडून बाबाले फॉरेस्ट पोलीसनं पकडून नेलं. माहिती आहे मला सगळं माहिती आहे, कृष्णानं सगळं सांगितलं मला, लपवू नको मापासून.
हो नेलं नेलं, तर गलत गैरसमज झाला, गैरसमज झाला त्याले फॉरेस्ट ऑफिसरले, तर म्हणून नेलं. गेले हे रामदास भाऊ गेले आणि ते आपले विजा गेला, गेले ते दोघं. तुला काय लेणं देणं? तू लहान आहे सध्या, तुला तू तू काय करतं? हा तर अभ्यास कर पहिले, चल घरी येतं तर काय उन्हाळक्या घरासाठी येतं का घरी? घरी गेला उन्हाळा उन्हाळक्या करायचा. हा
आता जातो मी पोलीस स्टेशन. कोणत्या कोणत्या ठिकाणी नेलं सांग मले. मा बाबाले पकडतेत काय? मा बाबानं काय केलं? चोरी केली होती काय?
नाही रे, चोरी नाही, काही नाही, काही नाही केलं होतं. त्याले काड्या करत होते ते बाबा, ते ह्या कृष्णाचा आबाजी सरपंच भाऊ काड्या करत होते. त्याले वाटलं फॉरेस्ट पोलिसले वाटलं का हे काड्या चोरून राहिले बा, लाकूड चोरे, लाकूड तोडे होय, त्याच्या याच्यावर नेलं त्याले. तर काही नाही, सोडतेत सोडतेत, एवढं काही सबूत आहे का त्याच्यापाशी? पकडून ठेवून सोडतेत. तू कायले टेन्शन घेतं?
आई मले सांगतो, मी आता जातो तो.
हा चुप रे शायन्या, हायच केवढूकसा तू, छटाक भराचा तर नाही ना. म्हणले सांग म्हणले सांग, जाय अभ्यास नाही होत असेल तर म्हशीसाठी भारा घेऊन ये, चल जाय.
सोडलं पाहिजे व बापा पातच यायले, नाही तर काय म्हणतीन बापा लोक. हा बाजूबाजूचे माय ही निवाई काय म्हणतीन, आता नवीन सोयरं जुडलं ते काय म्हणतीन बापा, सरपंच असून जंगलात चोरी करायला गेला, अशी तशी लय वंफा उडून हो बापा. लवकर सोडलं पाहिजे बापा त्या पोलिसाईनं.
तू काय टेन्शन घेतो हो कमला? तर काय पकडून थोडी ठेवते ते, काही गुन्हा थोडी केला त्यानं. ते उली उली झिलप्या काळ्या तोडल्या बाबा, काळ्या लाकडं थोडी तोडले मोठे मोठे. तर म्या आता शिवाय देवाले जीव होते पण देत नाही मी. हो तर पागल आहे ते पोलीसवाले. हो नेलं पकडून, काही ढंग न रंग काही समजत न उमजत त्याइले नेलं पकडून बापा. हा ना कसं लोकायले पकडा लागते ते नाही समजत काय त्याइले. तर ते टेन्शन नाही मले इंदिरा, पकडून ठेवायचं. पकडून ठेवलं तर पण सोयऱ्या धायऱ्याले माहीत झालं तर काय म्हणतीन बा, अशा घरात पोरी देऊ का नाही, रिश्ता तोडून टाकन का साक्षगंध झाल्यावर, असं भेव लागते, बाकी दुसरं काही नाही.
हो कमला, एवढी सोयरे धायरेले माहित होईन का माहित होईन का करतो, मग माय नाही काय? हा माय तर इने वही आहे, तर मला नाही वाटत बापा असं इने वायले माहित होईन तर काय म्हणतीन काय म्हणतीन, सगळं माहित आहे त्याले.
हो तर तुझे जुनं झालं बाई गंगा, माय नवीन नवीन आहे. हा पोरीच्या लग्नाला फक्त 2 वर्ष झाले आणि पोराचं लग्न तर जुळलं जमतेम साक्षगंध झालं. माय नवं नवं आहे तर अदक वाटते थोडस, नवं नवं आहे बापा, पोरगी देऊ का नाही देऊ असं होईन त्याचं, म्हणून म्हणतो. तुझे तर जुनं झालं आता, त्याला सगळं माहित आहे. तुझ्या घरचे जुने तांदूळ नवे तांदूळ माहिती यायला माहित आहे काय, नवे नवे आहे सध्या.
जुने आहे, जेवढे जुने आहे का नाही तेवढे फुगते. जुने तांदूळ कसे फुगते तशावानी आहे माय मा पोरीची सासू. जरा का तिले माहित झाला ना तर असे ताने देऊ देऊ मारून टाकन मा पोरीले. मग तरी मी करतो का विचार?
तर तुले माहित आहे ना मारी मा गंगा, तुले माहित आहे आताच्या आता कसं माहित होईन एवढं एवढे दूर. हा आता हे गेले, आता हे रामदास यागी गेला आणि ते सोडून सुटते. काही मोठा गुन्हा केला काय त्याईनं, धरून ठेवतीन, तुले माहित आहे, म्हणून तू चिंता नाही करून राहिली.
एक दिवस केली बापा मजा, फक्त एक दिवस मस्त गेलो, मस्त चहा पाणी अंताक्षरीची मस्त मजा आली. <laughs> मस्त मजा आली अंताक्षरीची. आणि मग दुसऱ्या दिवशी उठल्याबरोबर ते विठ्ठलाचे गाणे ते, आणि बस बापा मग मुन्नीला लावलं ग्रहण, ते भांडे धुतले ना ते पाण्यात डुबले, तेव्हापासून झालं बापा आय वापसच यावं लागलं. हट.
ओय मारी मा, कोण डुबलं होतं मुन्नी? पाण्यात डुबली होती?
काय सांगू बेबी बाई, काय सांगू, आम्ही भांडे धुवायला गेलो होतो बापा. हा भांडे धुवायला गेलो तर ऐकेच नाही, हे समोर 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 त्या तिकडे शेवाडा बनले लागले राहते, गोट्या इले गोट्यावरून बी घसरते, तरी समोर समोर गेली आणि घसरली, पाय घसरत घसरत हे दूरपर्यंत त्या झरण्या धबधब्यापर्यंत चालली गेली होती. मग यायले धावले हे आणि मग आणलं बापा पकडून तिले पाहून त्या धबधब्यात पडली वाटते. शामराव भाऊले बरं झालं पोईनी होती तर ते कुदले असन आणि आणलं बापा काढून, तर हे वाचली. तर हे गेले काढ्याले, काड्या पायता पायता यायले नेलं पोलिसांना. आम्ही वाटच पाहून राहिलो कुठं आहे कुठं आहे. मग फोन आला त्याचा का आम्हाला पोलिसांनी नेलं, हटले काले म्हटलं. मग आता काय करावं, मग तात्काळ सगळं बांधून केलं ना आलो बापा.
ह्या वर्षी नाही आली मग मजा? नाही
आली मजा आली, तसं काही नाही म्हणा, आली मजा गिजा आली असं नाही, नाही आली मजा म्हणून आली मजा गिजा आली, मस्त वाटलं, हो चांगलं वाटलं.
बोला आता, शांततेनं बोला. काय झालं, काय म्हणत होते, काय जंगल काय काय बोला आता, आता स्पष्ट बोला, आरामशीर बसून बोला. काय नाही साहेब, आम्ही गेलो होतो जंगल कॅम्पिंग करायला, जंगलामध्ये पिकनिक मनवाले गेलो होतो. 5 बाया 5 माणसं. एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी हे तिघ आमच्या संघचे, एक आमच्या गावचे सरपंच मजबूते भाऊ हर्षवर्धन मजबूते, आणि एक ते आपले रामलाल भाऊ टोपीवाले धोतीवाले धोत्रे, आणि एक आपले ते टकलेवानाचे ते काय म्हणते मामी शामराव भाऊ, असे तिघ जण जरासा इस्तो पेटवाचा बा, काड्या चूल पेटवाची बा, चहा बनवाचा बा, याच्यासाठी काड्या आणायला गेले. हं गेले तर मग पकडलं का वाघानं, खाल्लं वाघानं तिघाले, असंच ना. तर मी काय करू बा मग, त्या वाघाले म्या तरी सोडलो होतं काय का, जाय बा त्याइले खाऊन घेजो म्या म्हटलो काय, तर इथं आले तुम्ही पोलीस स्टेशनले, फालतू मा टाइम खोटी करायले गेलेच कायले होते तिथं जंगलामध्ये, काही गरज होती जावाची पावसाळ्यामध्ये? मामी साहेब ऐकून घेता काय, ऐकून घेता का? समोर काय बोलतो मी, ऐकून तर घ्या बा, ऐकून तर घ्या. अच्छा अच्छा, बोला बोला बोला. तो साहेब हे तोडत असून काड्या, बारीक बारीकच काड्या तोडत होते, तरी तरी त्याच्यापाशी कुऱ्हाड नाही ना काही नाही, काही हत्यार होतच नाही त्याच्यापाशी, हाताने तसे चूल पेटवा बा म्हणून काड्या तोडत होते. तर फॉरेस्ट पोलीस आहे ना महाभीन पकडून घेऊन गेले त्याले. आता तुम्ही विचार करा, कोणत्या कायच्यावर, कोणत्या सबूतवर त्यानं पकडून घेऊन गेले त्याले. हा हॅलो, हा बोला गवतेकर, काय होतं? हो धुमाळ साहेब, आम्ही 3 चोरं पकडले, आम्ही 3 चोरं जंगलात पकडले, आम्ही 3 चोरं लाकूड तोडे, लाकडाची चोरी करत होते. एक सरपंच बी आहे आनंदपूरचा, तर आम्ही तिकडे, मी तिकडे पाठवून राहिलो त्याले, त्याले मी तिकडे पाठवून राहिलो, जेलात बंद करा, जेलात बंद करा आणि बिलकुल सोडू नका त्याले सोमवार पावतर, सोमवारपर्यंत बिलकुल सोडू नका. कोणी आलं काही बी जमानत घेऊन आलं तरी कोणी सोमवारपर्यंत त्याले सोडू नका. असं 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 आले का, रवाना झाले का तिथून इकडे येवाले? हो हो धुमाळ साहेब, रवाना केले आम्ही इथून. तर तुम्ही पटकन तिथं आल्याबरोबर त्याले झेलात टाका, बिलकुल त्याचा एक्सक्यूज काही ऐकू नका, बिलकुल नाही ऐकायचं. आम्ही रंगे हात पकडलो त्याले, रंगे हात पकडलो, काही ऐकू नका, सोमवार पावतर त्याले सोडायचं नाही, नाही म्हणजे नाही, कोणी येऊ तिकडे. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पाठवा, येऊ द्या, मी पाहतो. जरासा फोन करून बोला साहेब तिकडे, त्याले बोला जरासा, सोडून द्या म्हणा, गावचे सरपंच होय ते, ते सभ्य होय, 2 सभ्य होय, आम्ही बी गावचे सभ्य होय. जशी तुम्ही जंगलाची राखण करता तर तशीच आम्ही बी जंगलाची राखण करतो, आम्हाला बी सदस्य बनवलेला आहे, तर आम्ही बी राखणच करतो, आम्ही काही जंगल तोड करत नाही, चोरी करत नाही रे बुवा. हा तुम्हाला माहित आहे धुमाळ साहेब आम्ही कसं आहो, आम्ही शेतकरी आहोत, ते सरपंच असून शेतकरी बी आहे, तुम्हाला माहित आहे आम्ही कसं आहो, माहित आहे. तर तुम्ही त्याले म्हणा, रिक्वेस्ट करा, काही करा, पण त्याले सोडवा. रे बुवा, त्याईनं त्याचाच फोन होता, आता स्पष्ट इन्स्ट्रक्शन दिली त्याईनं, सोमवारपर्यंत सोडायचं नाही म्हणते, आपल्या जेलात येते आता ते, इथंच येते, राहू द्या सोमवारपर्यंत.
नाही हो साहेब, बिचारे सरपंच होय, काय वाटन त्याच्या जीवाले, आजूबाजून सगळं माहीत होईन तर काय म्हणतील लोक. साहेब असं नका करू हो साहेब, थोडंसं लिहून घ्या आणि जमानती देऊन द्या आणि सोडून द्या त्याले आजच्या आज. त्यानं गलतीनं पकडलं साहेब, तुम्ही गलती करू नका. तुम्हाला माहीत आहे ना आमच्या गावचे सरपंच कसे आहे, आमच्या गावातले लोक कसे आहे, तुम्हाला सगळं माहीत आहे, तरी तुम्ही त्याच्या म्हणण्यानुसार नको वागा. रंगे हात पकडलं म्हणते, त्यानं मला इन्स्ट्रक्शन दिली, आता मी काही करू शकत नाही. तर सोमवारपर्यंत राहू द्या, सोमवारपर्यंत पाहू सोमवारी काय होते तर. आता तुम्ही जाऊ शकता प्लीज. पहा साहेब काहीतरी होत असेल तर पहा साहेब, साहेब पहा जरासं काहीतरी होत असेल तर. काही नाही होत बा, काहीच नाही होत, मी काहीच नाही करू शकत. मी पकडलो असतो तर मी डोळे बंद करून दिलो असतो, अंधा कानून सारखा डोळे बंद करून दिलो असतो आणि मी असं वाटलं माया ओळखीचे आहे, मी काही नाही केलो असतो, पण पकडलं ते ना, रंगे हात पकडलो असते ते म्हणून राहिले. आता सोमवारपर्यंत काय नतीजा होते काय होते ते सोमवारी पाहू बा. आता जाऊ शकता तुम्ही. चला काका, हे नाही ऐकतील आता, चला जाण्यातच फायदा आहे आपला. बरं साहेब येतो मग. हो जाऊ शकता, जाऊ शकता तुम्ही.
रामदास भाऊ तुम्ही आले, हे नाही आले काय? सोडलंच नाही का? काय म्हणत ते? सोडत नाही म्हणतात काय?
हो ना, सोडलंच नाही का रामदास भाऊ? जेलात टाकलं काय? कधीपर्यंत टाकतो म्हणते आता? 6 महिने का बापा? मा पोराचं लग्न आहे, हा 6 महिन्याच्या बाद दिवाळी झाली का? आता बापा काय करून काय नाही बापा आता. हा पैसे म्हणते तर पैसे भरतो बापा, किती लाख म्हणते तर.
काही पैसे गिसे भरायची गरज नाही, ते म्हणते सोमवारपर्यंत ठेवा म्हणते. सोमवारी आज आता शनिवार आला, थोड्याशा सुट्ट्या आहे इकडे तिकडे, तर सोमवारी काय होते काय नाही तर सोमवारी कदाचित सोडून बी देतील, थोडी बहुत घेतील जमानतीचे आणि सोडून देतील. तर आता सोमवारपर्यंत 2 दिवस तर राहीनच ते जेलात.
कोणत्या जेलात नेलं तर रामदास भाऊ त्याले? धुमाळ साहेबाच्या जेलात का तिकडे फॉरेस्टाच्या ते तिकडे अमरावतीले?
इथंच आहे आपल्या धुमाळ साहेबाच्या जेलातच आहे. आज उद्या आणि सोमवारी येतेच ते, फिकर नको करा, काही नाही होत, येते सोमवारी.
रामदास भाऊ तुम्ही जरासं बोलते ना, ते भेटले का तुम्हाला? तिथंच होते का, भेटले का? ते बोलत असते ना तरी ऐकत नाही का ते पोलीसवाले?
ते फॉरेस्टवाल्यानं पकडलं, तिकडे नेलं ऑफिसात, मग ते इकडे पाठवतील, ते तिकडेच होते, येवाचेच होते, निघाले म्हणे तिथून, येवाचे होते. आम्ही इकडे इथं आम्ही इथं गेलो होतो धुमाळ साहेबाच्या पोलीस स्टेशनले, बोललो आम्ही, लय म्हटलो आम्ही, तर ते असे नाही तुम्ही तर ओळखता असं तसं, पण तिकडूनच त्या फॉरेस्ट पोलीसनं फोन केला धुमाळले, धुमाळ साहेबाले, तर तिकडून येईनच साफ इन्स्ट्रक्शन दिलं त्यानं का सोमवारपर्यंत सोडू नका, कोणी येऊ काही हो सोडू नका. मग ह्या कसा काय सोडणार आहे, म्हणून यानं सोडलं नाही मग.
नाही रामदास भाऊ काही हो, आज तर ते सुटून आलेच पाहिजे. त्याचा गुन्हा नाही काही नाही, 2 दिवस कायले राहतील ते तिथं, काही नाही. मी त्याले राहूच नाही देणार जेलामध्ये, बिलकुल नाही राहू देणार मी. बिना गुन्ह्यानं, काही गुन्हा नाही, काडे लाकूड तोडले का त्यानं? लाकूड नाही तोडलं, काही नाही तोडलं, बिना यानं 2 दिवस जेलात कायच्यात राहीन ते, मी राहूच नाही देत.
शांत व्हा, शांत व्हा, आपण काहीच नाही करू शकत. साहेबही म्हणे मी काहीच नाही करू शकत म्हणे, सोमवारीच पाहू म्हणे जे आहे ते.
तुम्ही शांत व्हा, सगळे शांत व्हा, कोणी काही नाही करू शकत ना. आता वुमेन पॉवर दाखवतो. चला वा, आपलेच नवरे आहे ना तिघीचे, मुन्नी गंगा, चला तिथं जाऊ पोलीस स्टेशनले त्या धुमाळ साहेबाच्या समोर, तिथं दाखवू वुमेन पॉवर काय होते तर. असे कसे आजच्या आज सोडत नाही तर. आज रातभर मी राहू नाही देत काही मनीषाच्या बाबाले बिलकुल, रातभर दिवसभर, उद्याही रात्री अजून दिवसभर, बापा बापा म्हणजे
हो ना बाई, पाय ना, काही गुन्हा आहे का त्याचा? बिना गुन्ह्यानं रात दोन रात ठेवतीन का ते? काही बी मग तर काय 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 त्याचं काय राग आहे काय? चला हो, चल हो कमला, चला चल हो मुन्नी.
हो चला, असं कसं सोडत नाही तर येतो मी बी. चला बरं, पाहूच आपण बी.
अरे बा तमाशा नको करा तिथं, काहीच नाही होणार, काही नाही होणार. आला टाइम तर तो साहेब तुम्हाला जेलात देईन टाकून का इथं धांदल की इथं दंगा केला, पोलीस स्टेशनला येऊन दंगा केला म्हणून.
काही नाही टाकत रामदास भाऊ, भेवा नाही लागत कुठं बी. आपली गलती नाही, आपला गुन्हा नाही तर भेवाची गरजच नाही. त्याचा गुन्हा नाही होता तरी बी काऊन त्यानं जेलात टाकलं, 2 दिवस ठेवतो म्हणते. आम्ही नाही भेणार, आम्ही जातो. जेलात टाकन तर परवा नाही, टाकूच नाही शकत ते जेलामध्ये.
चालतं का हो शांताबाई तू बी? चाल आमच्या संग.
हो चाल येतो. चाल मग शांताबाई तू बी. झालो 4 जणी, 4 जणी झालो तिथं पुरा तर पुरा पुरा पोलीस स्टेशन दंग करून टाकू. चाल बरं.
अरे बा बायानं काय होणार आहे, किती दंगा करन ह्या तरी ऐकते का तो? हा सोमवार शिवाय सोडतच नाही तो, बाय ऐकत नाही.
कुठं आहे ते, कुठं आहे ते? आताच्या आता, आताच्या आता सोडा म्हणजे सोडा. कुठं आहे ते?
अरे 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 कायचा कल्ला होय? हा चुपरा काय होय, कोणाला सोडाव? हा
सरपंच भाऊले हर्षवर्धन मजबूते सरपंच, आनंदपूरचे सरपंच. मी त्याच्या घरची, मी सरपंचाच्या घरची. तुम्ही त्याले सोडा. तुम्ही काऊन पकडून ठेवलं त्याले, जेलात काऊन टाकलं त्याले? आत्ताच्या आता सोडा त्याले, आत्ताच्या आता म्हटलं सोडा त्याले.
हा माहीतचा बी माणूस आहे, माहीतचे बी आहे. आता त्या आता सोडा त्याइले बस. काऊन धरून ठेवलं? काय गुन्हा केला त्याने एवढं सांगा, काय गुन्हा केला? आताच्या आता सोडा म्हणजे सोडा.
अरे बा समजत काऊन नाही? हा म्हटलं ना, माणसं आले होते दोन, म्हटलं ना मी त्याले सांगितलं ना का सोमवार शिवाय त्याले सुट्टी नाही, सोमवारी पाहू काय होते तर. आता बिलकुल इथून जा, इथं राडा पाहिजे नाही, इथं दंगा पाहिजे नाही पोलीस स्टेशन मध्ये. चटकन इथून निघा, चला निघा पटकन, सोमवारी या, सोमवारी पाहू आपण काय होते तर. आज नाही.
सोमवारी नाही. कायच्यात ठेवता तुम्ही 2 दिवस? कायच्यात ठेवता तुम्ही त्याले 2 दिवस? आत्ताच्या आता सोडा म्हणजे सोडा. आम्ही जाणारच नाही त्याले सोडल्याशिवाय बिलकुल इथून, इथंच राहतो आम्ही.
हो ना साहेब, समजून तर घ्या तुम्ही, तेवढंही नाही समजत का तुम्हाला? पा त्याच्या हाती काही काही कुऱ्हाड नाही दिसली, काही नाही दिसलं, काहीच नाही होतं. आम्ही कॅम्पिंग करत होतो. आमच्या ठिकाणावर येऊन पाहते ते आणि पूर्ण पडताळणी करते, पूर्ण शोध घेते, पूर्ण सबूत पाहते, तेव्हा ते पकडते. एकदम असं कसं पकडून घेऊन गेले एक काडी तोडासाठी? हा मग तुम्ही तर समोर चालून आम्ही चुलीत पेटवाले काड्या आणतो त्याच्यासाठी बी साऱ्या लोकायले तुम्ही टाकून द्यान का जेलामध्ये? असंच राहते का?
ते सोमवारी सांगा सगळं कसं राहते काय राहते ते सोमवारी सांगा. आता इथं मले नको सांगा, मला ज्ञान नको द्या, इथून पटकन जा.
आम्ही जातच नाही इथून, जोपर्यंत तुम्ही त्याले सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथून जातच नाही. हो करा काय करतात, आम्ही बिलकुल जात नाही इथून. इथून मेलो तर चालते, आम्ही इथं मरतो, पोलीस स्टेशन मध्ये मरतो आम्ही, पण आम्ही जाणार नाही त्याले सोडल्याशिवाय, आम्ही जातच नाही बिलकुल. सोडा पहिले त्याले.
हो सोडा तुम्ही त्याइले, सोडा तुम्ही. काही केलं नाही त्यानं, कोणता गुन्हा नाही केला त्यानं, ते गुन्ह्यात बसतच नाही. काऊन धरून ठेवलं तुम्ही? सोडा त्याइले, सोडा म्हणजे सोडा, आम्ही जातच नाही इथून.
अरे भिडे काय करायचं? क्या बोलू साहेब, उधर फोन घुमाओ और पूछो उधर ऐसा ऐसा हुआ है क्या करे, पूछो उधर घुमा के फोन. बरोबर बरोबर असंच करतो.
तुम्ही कुठेही फोन घुमवा, पण आज त्याले सुटका पाहिजे. आज रातभर आम्ही त्याले ठेवू ठेवू देत नाही. हो, नाही तर मग आम्ही बी इथंच राहतो, जेवत नाही, खावत नाही, पाणी तक पेत नाही आम्ही. हो, 3 दिवसात आमची लाश इथूनच मसानात घेऊन जाता.
थांबा थांबा, शांत राहा, फोन करतो, विचारतो. शांत व्हा, शांत व्हा.
हो, विचारा, आम्ही शांतच आहोत.
हॅलो, हा आपलं गवतकर साहेब, इकडे वांदा झाला. तुम्ही जे तीन पाठवले का नाही, सोमवारपर्यंत ठेवा म्हणत होते, जंगलात पकडले तुम्ही, सरपंच भाऊ वगैरे आहे आनंदपूरचे. तर बाया आल्या, बाया आल्या आणि बोंबलून राहिल्या, सोडा म्हणते, नाही तर आम्ही इथं उपोषण करतो म्हणते, इथं मरतो, असं तसं चालू आहे बा. तुम्ही सांगा आता काय करावं, काय करू मी? मी पहिलेच म्हटलो तुम्हाला धुमाळ साहेब, मी पहिलेच म्हटलो, कोणी येईन काही होईन, सोडायचं नाही सोमवार शिवाय. बा गवतकर साहेब ऐकूनच नाही राहिल्या, त्या बाया ऐकूनच नाही राहिल्या. त्याच्या घरच्या बाया वय गुन्ह्यात पकडले नाही म्हणते, गुन्ह्यात नाही म्हणते. तुम्ही सांगा मला का ते जेव्हा तुम्ही पकडलं त्याला, त्याच्या हाती काही अवजार होतो काय? काही कुऱ्हाड गिराड होती काय? मोठ्या मोठे झाडं तोडत होते काय? नाही नाही, असं काही नाही होतं. मोठे झाडं नाही तोडत होते ते, काड्या कुड्या करत होते, तोडत होते आणि अशी मोहीक बनवून ठेवली होती. तर एवढ्यासाठी काहून पकडलं तुम्ही त्याले बा गवतकर साहेब? सरपंच होय, त्याच्या आनबान शान, त्याच्या इज्जतीचा प्रश्न आहे, तर असं नका करू. तुम्ही सांगा, सोडून देऊ काय? बाया म्हणून राहिल्या तर देतो सोडून. एवढ्यासाठी काय माहिती हा द्या सोडून, जाऊ जाऊ द्या तिकडे, द्या सोडून, राहू द्या. समोर कधी पकडले गेले ना तेव्हा पाहिन मी. हो साहेब, बरं बरं, ठीक आहे.
काय म्हणते साहेब, सोडा म्हणतात काय? सोडा म्हणत असेल तर सोडा आताच्या आता, नाही तर आम्ही इथं उपोषण करतो.
रे भिडे, घेऊन या त्याइले, तिघाईले घेऊन या.